स्वराज्यनिष्ठ, कर्तृत्ववान राज्यकर्त्या, समाजसुधारक, प्रतिभावंत, लोकाभिमुख, रणरागिणी या सर्व गोष्टींमध्ये पारंगत असणाऱ्या स्त्री व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणाऱ्या होळकर घराण्याच्या तत्वज्ञानी राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांची तीनशे सत्ताविसावी पुण्यतिथी शहरातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वारकरी भवन येथे साजरी करण्यात आली. माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे या मान्यवरांच्या हस्ते पुतळ्याचे पूजन करण्यात आले. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीसमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या खेड्यात झाला. त्यांचे वडील गावचे पाटील होते. स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले. भारतातील माळव्याच्या जहागीरदार असलेल्या होळकर घराण्याच्या तत्वज्ञानी राणी म्हणून त्या ओळखल्या जायच्या. त्यांनी नर्मदा तीरी इंदूरच्या दक्षिणेस असलेल्या महेश्वर या ठिकाणी तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत माळव्यावर राज्य केले होते. अशा राजमाता अहिल्याबाई होळकर यांची तीनशे सत्ताविसावी पुण्यतिथी सिन्नर शहरातील वारकरी भवन येथे साजरी करण्यात आली. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते पुतळ्याचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी दत्ता वायचळे, मोरे सर, रामचंद्र नरोटे, लक्ष्मण बर्गे, अनिल सरवार, गडाख सर, शिवाजी शेंडगे, नंदू जाधव, पिंगळे साहेब, काळे सर, खंडेराव दैने, उत्तम बिडगर, धर्मा पोमनर, राजू घोरपडे आदींसह नागरिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
अत्यंत विलोभनीय आणि नयनरम्य आणि मनाला अत्यंत शांतता देणारं असं भव्य दिव्य वारकरी भवन आणि त्याची त्याचे मार्गदर्शक मित्र असं म्हणतो की स्पष्टपणे की भाऊ तुमचं हे जिवंतपणे स्मारकच झालेलं आहे. पुतळे तयार होतात, बसवले जातात, आमच्यासारखे कार्यकर्ते उत्साही असतात, पण त्या पुतळ्यावर उघडे असतात, अनेक प्रकार असतात. परंतु पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा अतिशय सुंदर आणि विलोभनीय असा भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी उभारून, नुसता पुतळा उभारून नाही तर अहिल्याबाईंनी जे धर्माचं काम केलं ते धर्माचं आचरण करण्यासाठी वारकरी भवनच्या माध्यमातून या ठिकाणी वारकरी शिक्षण घेत आहेत, विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. जवळपास पस्तीस चाळीस पन्नास विद्यार्थी येथे येतात. खूप आनंद वाटला. असो, आज सावित्री अहिल्याबाई होळकरांचा दोनशे सत्तावीसावा स्मृती सोहळा.
जास्त वेळ बोलणार नाही, पण एवढंच सांगेन की ऐन तारुण्यामध्ये वयाच्या तेविसाव्या वर्षी पतीचं निधन झाल्यानंतर त्यावेळेस धर्ममार्तंडांनी नवरा गेला की बाईने सती जायचं असा रूढ प्रथा होती. परंतु राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीमाई, अहिल्यामाई यांनी धर्ममार्तंडांची ही प्रथा धुडकावून लावली आणि पतीनिधनानंतर या राष्ट्रमाता, राजमाता, शिक्षणमाता सतीनं जाता आपलं ऐतिहासिक असं कार्य केलेलं आहे. म्हणून या तीनही मातांना मी वंदन करतो. अहिल्याबाई होळकरांनी सत्तावीस वर्ष राज्यकारभार केला आणि त्या राज्यकारभाराची त्यांची कामाची पकड आणि प्रशासकीय दहशत एवढी होती की त्यांच्या काळात चोऱ्या, लुटमारी, अन्य अत्याचार हे प्रमाण अत्यंत अत्यंत अल्प होतं. म्हणून अशा माता माऊली अहिल्यामाईंना त्रिवार त्रिवार अभिवादन करतो. आणि या ठिकाणी भाऊंची संकल्पना आहे की आपण त्रिदिन सप्ताह साजरा करूया. राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीमाई, अहिल्यामाई या तीन मातांच्या त्रिदिन सप्ताहासाठी आपण यावर्षी आपण त्याचं नियोजन करूया सर्व मिळून. आणि तो त्या ठिकाणी महिला कीर्तनकार असतील, परंतु त्यांनी या तीन मातांवरच आणि स्त्री शक्तीवरच बोलावं अशी एक नम्र सूचना करतो आणि येथेच थांबतो.
बाई होळकर यांची पुण्यतिथी आणि त्या निमित्ताने त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय भाऊंच्या प्रेरणेतून ही वास्तू उभी राहिली आणि आपल्याला माहिती आहे की पुण्यश्लोक आहिल्याबाई होळकर ह्या एका समाजापुरत्या नाही तर अखंड मानवजातीसाठी, हिंदू धर्मासाठी त्यांनी खूप मोठं असं काम ह्या पूर्ण भारतभर त्या ठिकाणी केलं आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आज ही पवित्र अशी वास्तू या ठिकाणी उभी राहिली. आणि या वास्तूत देखील धार्मिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या अनेक अशा विविध असे उपक्रम या ठिकाणी होत आहे. नव्या पिढीला वारकरी संप्रदायाचं शिक्षण या ठिकाणी मिळतंय. आपल्या सर्व महिला भगिनी या ठिकाणी येऊन विठ्ठलाची पूजा अर्चा या ठिकाणी होते. आणि आज अहिल्याबाईंचा इतिहास फार मोठा आहे, परंतु आज भाऊंच्या प्रेरणेतून ही वास्तू उभी राहिली. अहिल्याबाई होळकरांचा पहिला पुतळा हा सिन्नर तालुक्यात या ठिकाणी उभा राहिला आणि नव्या पिढीला त्या निमित्ताने त्यांच्या कार्याचा उजाळा या निमित्ताने होतो. मी अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. धन्यवाद.
घेऊन ज्यांनी जगाला पुण्य बहाल केलं त्या राष्ट्रमाता मासाहेब अहिल्याबाई होळकर या भूपृष्ठावरती अनेक रणरागिणी त्या ठिकाणी होऊन गेल्या. राष्ट्रमाता मासाहेब असतील, सावित्रीमाई असतील, ज्या कर्मयोगिनींनी सबंध देशाला त्या ठिकाणी अनेक आपल्या योजनांमधून मग अहिल्यामाईंचं जीवनचित्र चरित्र त्या ठिकाणी अभ्यासत असताना त्यांनी उभारलेल्या अनेक धर्मशाळा असतील, पानपोया असतील, रस्ते असतील, झाडं असतील, त्याचबरोबर अनेक समाज उपयोगी कामं अहिल्यामाईंनी तत्कालीन कालखंडामध्ये आपल्या कर्तृत्वातून त्या ठिकाणी उभे केले. आणि खऱ्या अर्थाने अहिल्यामाईंनी ही सर्व जी कामं केली ती होळकरशाही होळकरशाहीचा राजकोष न वापरता त्या ठिकाणी आपला स्वतःचा स्वकोश होता आणि त्या स्वकोशातून त्या ठिकाणी ही समाज उपयोगी कामं अहिल्यामाईंनी तत्कालीन कालखंडामध्ये त्या ठिकाणी केलेली होती. अहिल्यामाईंच्या जीवनावरती बोलायचं म्हटलं तर अहिल्यामाईंचं चरित्र सर्व समाजासाठी त्या ठिकाणी प्रेरक आहे आणि त्यांच्या चरित्रावरती बोलायला गेलं तर दिवसही अपूर्ण पडेल असं चरित्र अहिल्यामाईंचं त्या ठिकाणी समाजासाठी समाज उपयोगी असं चरित्र अहिल्यामाईंनी त्या ठिकाणी घडवून आपल्या कार्यातून त्या ठिकाणी घडवून दिलं. अहिल्यामाईंचं अहिल्यामाई हा शब्द उच्चारल्यानंतर कदाचित आपल्याला पुराणातली एक गोष्ट आठवते. त्या ठिकाणी ऋषींची पत्नी अहिल्यामाईंना एका ऋषीने शाप दिला आणि ती शिळा झाली म्हणजे दगड झाली. त्यानंतरच्या कालखंडामध्ये प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने त्या स्त्रीचा उद्धार झाला. हे कदाचित समाजाला माहिती आहे का नाही, पण ज्या स्त्रीच्या स्वकर्तृत्वातून सबंध समाजाचं समाजाची प्रगती किंवा उन्नत झाला त्या म्हणजे अहिल्यामाई होळकर. आणि या अहिल्यामाई होळकरांनी समाजाप्रती अनेक त्या ठिकाणी उपक्रम उपक्रम अनेक योजना या ठिकाणी राबवल्या. त्यानिमित्ताने मी एवढंच सांगेल, खऱ्या अर्थाने समाजापुढे एका स्त्रीने राज्य कसं चालवावं याचं एक आदर्शवत उदाहरण अहिल्यामाईंनी तत्कालीन कालखंडामध्ये समाज पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये हे उदाहरण त्या ठिकाणी सत्तावीस वर्ष राज्य चालवून माईंनी त्या ठिकाणी घालून दिलं. खऱ्या अर्थाने या निमित्ताने मी माईंना त्यांच्या विचारांना आदरांजली अर्पण करतो.